परमिएबल पेवमेंट, छिद्रयुक्त डांबर ही संकल्पना, जेणेकरून पाणी आत जमिनीमध्ये झिरपलं पाहिजे, ह्या काही नव्या संकल्पना आहेत. नाले गटर इथं स्मार्ट सेन्सर्स बसवून त्याचा ते तुंबले किंवा त्याचा काही प्रॉब्लेम आला तर ताबडतोब त्याचा आपल्याला मेसेज येईल. अर्बन स्ट्रीट गाईडलाईन्स या आम्ही या ठिकाणी करू. डिग वन्स अशा पद्धतीची संकल्पना असेल, रस्ता एकदाच उकरला जाईल, नो डिगिंग हा एक संकल्पना म्हणून तो रस्ता परत उकरला जाणार नाही या पद्धतीचा नियम त्या ठिकाणी केला जाईल. वाहतूक हा एक मोठा विषय आहे आणि कोल्हापूर महापालिकेतल्या जागा आहेत, मी तुम्ही माझ्याकडे ती जागेंची माहिती आहे, आरक्षित जागा आहेत. या सगळ्या जागांवरती सात हजार गाड्यांचं मल्टी लेवल पार्किंग आम्ही तीन वर्षामध्ये या ठिकाणी करू. तीन वर्ष लागतील मला, कारण की मी आत्ता बोलतोय म्हणजे ताबडतोब त्या सगळ्या डी पी आर आमचा तयार आहे, ऑलरेडी महापालिकेने डी पी आर तयार केलेला आहे. सात हजार गाड्या या मल्टी लेवल पार्किंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी पार्किंग होईल यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. मग सिग्नलचा विषय, कोल्हापूर कनेक्ट ॲप करून कुठं पार्किंग शिल्लक आहे, तुम्ही जर तावडे हॉटेल जर आला तर त्या माणसाला कळेल की मी गाडी कोल्हापूर शहरामध्ये कुठं पार्क करायची. जसं संत शेगाव महाराज ट्रस्टला तुम्ही गेला, आत आल्या आल्या तुम्हाला कळतं की कुठल्या ठिकाणी मला पार्किंग अवेलेबल आहे. तसं आम्ही एक ॲप तयार करू, लोकांनी तो ॲपवर बघावं कोल्हापूर कनेक्ट म्हणून, आणि त्याच्यावर शहरामध्ये मला गाडी लावायला पार्किंग, मग तिथं तो पार्किंग करेल, तिथनं रिक्षा घेईल आणि महालक्ष्मी मंदिरला जाईल किंवा जिथं जायचंय तिथं तो जाईल. म्हणजे हा पार्किंगचा एक इनोवेटिव्ह संकल्पना आम्ही कोल्हापूरमध्ये या ठिकाणी मारणार. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज नॉलेज सेंटर हे महापालिकेच्या वतीनं उभारलं जाईल. अभ्यासिका असेल तिथं U P S C M P S सीसाठी ट्रेनिंगची व्यवस्था जाईल. आज शिवाजी विद्यापीठामध्ये गेल्यानंतर किमान हजार बाराशे रुपये भरावे लागतात विद्यार्थी विद्यार्थ्यांना तिथं ॲक्सेस घ्यायला. जगभरातली जी काय सामग्री आहे, लेख लेख लेखणी आहे ती घ्यायला पैसे भरावे लागतात. तर ते महानगरपालिकेमध्ये आम्ही अत्यंत अल्प दरामध्ये करण्याची भूमिका असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज नॉलेज सेंटर या नावानं आम्ही हे या ठिकाणी करणार आहोत. I T आणि स्टार्टअप याला इकोसिस्टीम तयार करणं, आय टीसाठी महाराष्ट्र शासनानं धोरण काढलेलं आहे, परंतु टू टायर सिटीजना म्हणावी तशी सवलत नाही, त्याचा पाठपुरावा महाराष्ट्र शासनाकडे आम्ही करणार आहोत.